श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. गरुड पुराणानुसार ही 5 कामं केल्याने कमी होते आयुष्य. गरुड पुराणानुसार काय करू नये? स्मशानभूमीच्या धुरापासून दूर राहा. गरुड पुराणानुसार जेव्हा स्मशानभूमीत मृत व्यक्तीचे दहन केले जाते तेव्हा त्याच्या धुरापासून दूर राहावे, कारण मृतदेह जाळल्यावर धुरासोबत विषारी घटक वातावरणात पसरतात. या विषारी घटकामध्ये अनेक प्रकारचे विषाणू आणि बॅक्टेरिया असतात, जे जवळ उभी असलेल्या व्यक्ती श्वास घेत असताना शरीरात प्रवेश करतात. सकाळी उशिरापर्यंत झोपणे. गरुड पुराणानुसार जर तुम्हाला दीर्घायुष्य जगायचे असेल तर सकाळी उशिरा उठण्याची सवय बदला. धार्मिक शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्तावर जागरण करणे चांगले मानले जाते. सकाळची हवा ही शुद्ध असते, जी मानवाला अनेक रोगापासून वाचवते. रात्री दही खाणे. गरुड पुराणानुसार रात्रीच्या वेळी दही आणि दह्यापासून बनवलेल्या पदार्थाचे सेवन करू नये. रात्री दही खाल्ल्याने अनेक आजार होतात, ज्याचा माणसाच्या आयुष्यावर मोठा परिणाम होतो. याशिवाय रात्री मांसाहार करू नये. झोपण्याची योग्य पद्धत. गरुड पुराणात असे सांगितले आहे की दक्षिण किंवा पश्चिम दिशेप्रमाणे चुकीच्या दिशेला डोके ठेवून झोपल्याने व्यक्तीचे आयुष्य कमी होते. जेव्हा तुम्ही तुमच्या खोलीत प्रवेश करतात तेव्हा त्यामध्ये थोडासा प्रकाश असावा, परंतु हे लक्षात ठेवा की बेडवर झोपल्यानंतर खोली अंधारमय असावी. तसेच तुटलेल्या पलंगावर झोपणे देखील निषिद्ध आहे. या मार्गाचा अवलंब करू नका. गरुड पुराणानुसार चुकीच्या कृतीचे परिणाम माहीत असूनही जो व्यक्ती चुकीचा मार्ग स्वीकारतो तो पापी ठरतो. त्याचबरोबर ज्याच्या मनात स्त्रिया, मुले, मानवतेबद्दल चुकीचे विचार आहेत तर असे लोक स्वतःचे आयुष्य कमी करण्यास जबाबदार आहेत.